नमस्कार, मी योगेश कुकडे, agriculture twenty four by seven या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करत आहे. आणि आजचा आपला विषय आहे की rojgarhami अंतर्गत फळबाग लागवड कार्यक्रम या विषयावर आप या विषयावर आपण आज सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. सद सदर आपण पाहत आहे की पारंपरिक पिकं जे शेतकरी घेत आहेत या पिकांमध्ये शेतकऱ्यांना पाहिजे तसा फायदा किंवा उत्पादन होत नाही आहे, कारण की त्यामध्ये न काही नैसर्गिक आपत्ती तर किंवा मार्केटचा बाजारभाव यामुळे या पिकांकडे शेतकऱ्यांचं दुर्लक्ष होत आहे. त्याकरिता काही शेतकरी जे कोरडवाहू भागातील शेतकरी आहेत, आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही भाग हा कोरडवाहू पट्टासुद्धा आहे, तर यामध्ये मराठवाड्यातील किंवा विदर्भातील जे कोरडवाहू भाग आहे यामध्ये फळबाग लागवडीला मोठ्या प्रमाणामध्ये वाव आहे. त्याकरिता महाराष्ट्र शासनामार्फत rojgarhami अंतर्गत फळबाग लागवड कार्यक्रम हा महाराष्ट्र कृषी महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्यामार्फत दरवर्षी राबवला जातो. यामध्ये ज्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल त्या शेतकऱ्यांना सर्वप्रथम आपल्या गावातील ग्रामपंचायत येथे एक ठराव घ्यावा घ्यावा लागतो. त्या ठरावामध्ये ज्या जे जे शेतकरी इच्छुक असेल त्यांनी आपल्या या फळबाग लागवड योजनेकरिता त्यामध्ये आपल्याला ठरावामध्ये नावे द्यावी लागतात. त्या त्यानंतर त्या गा ग्रामपंचायतचा जो आराखडा आहे तो पंचायत समितीला rojgarhami या डिपार्टमेंटमध्ये जातो आणि त्यामध्ये तिथे रोजगार हमीच्या ह्याच्यामध्ये आपल्या त्या आपल्या गावातील शेतकऱ्यांची ज्या ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्याची नोंदणी नोंदणी होऊन जाते. त्यानंतर कृषी विभाग, महाराष्ट्र शासन कृषी विभाग आपल्या किंवा तालुक्याचा कृषी विभाग यांच्याशी संपर्क, कृषी सहाय्यक यांच्या संपर्क यांच्याशी संपर्क साधून आपण याबद्दल त्यांना माहिती द्यावी लागतात. त्यानंतर या योजनेमध्ये लाभ घेण्याकरिता जे आपले जे कागदपत्र आहेत त्यामध्ये आपल्याला लागणार आहेत पासपोर्ट फोटो, त्यानंतर मनरेगा अंतर्गत जे जॉब कार्ड काढले जाते मजूर वर्गाकरिता त्यामध्ये जॉब कार्ड, सातबारा, आट, नकाशा आणि चतुर्सीमा, बँक पासबुक आणि आधार कार्ड या प्रकारची कागदपत्रे आपल्याला संबंधित तालुक्याच्या कृषी कार्यालयाला किंवा कृषी सहाय्यक यांच्यापर्यंत आपल्याला द्यायची आहेत. या योजनेमध्ये खूप सारी अशी महत्त्वाची जी फळबाग पिके आहेत, फळबाग लागवडीकरता काही पिके आहेत, त्यामध्ये आंबा, संत्रा, मोसंबी, लिंबू, डाळिंब, नंतर पेरू, त्या फणस, शेवगा यांसारखे जे काही महत्त्वाचे फळ फळझाडे आहेत किंवा फळपिके आहेत ते उपलब्ध होतात. संबंधित कृषी विभागामार्फत मान्यताप्राप्त ज्या रोपवाटिका असतात त्यांमधून आपल्याला या रोपांची पूर्तता कर पूर्तता केली जाते. यामध्ये ज्यावेळी ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्या शेतकऱ्यांना जी काही अनुदानसुद्धा या फळबाग लागवड योजनेमध्ये शेतकऱ्यांना दिलं जाते. त्यामध्ये आपण एक हेक्टर ते दोन हेक्टरपर्यंत किंवा आपण बांधावरसुद्धा या फळबाग लागवड योजनेमध्ये लागवड कार्यक्रमामध्ये आपण फळबाग लागवडीकरता आपण दोन हेक्टरपर्यंत किंवा एक हेक्टर किंवा आपण बांधावरसुद्धा याची लागवड करू शकतो. त्यास यामध्ये जे अनुदान दिले जाते ते टप्प्याटप्प्यांमध्ये वर्षात तीन वर्षातून ते संपूर्ण अनुदान शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं जाते. यामध्ये जे संपूर्ण जे झाडे आहेत, जे आपल्याला फळपीक जे घ्यायचं आहे त्याची रोपे आणि कलमे हे संबंधित कृषी विभागाकडून पुरवली जातात. तसेच जे त्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये टप्प्याटप्प्याने वीस प पहिल्या वर्षी वीस ते पंचवीस टक्के अनुदान, दुसऱ्या वर्षी पंचवीस ते तीस टक्के आणि उर्वरित जे अनुदान आहे जे ते लागवड योजनेमध्ये मिळणार आहेत शेतकऱ्यांना ते उर्वरित तिसऱ्या वर्षी संपूर्ण देय असते. या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना एक हेक्टरपर्यंत जर लागवड केली तर साधारणतः सत्तर ते ऐंशी हजार रुपये अनुदान शासनाकडून मिळते तीन टप्प्यामध्ये. यामध्ये शेतकऱ्यांना फक्त एवढीच काळजी आहे की तीन वर्षापर्यंत त्या याची देखभाल करणे आहे, त्या फळबागेची देखभाल करणे आहे. तर आपण ज्या शेतकऱ्यांना या योजनेमध्ये फळबाग लागवड कार्यक्रमामध्ये लाभ घ्यायचा असेल त्यांनी संबंधित कृषी आपल्या तालुक्याच्या कृषी सहाय्यक यांच्याशी संप संपर्क करून याबद्दल सविस्तर मार माहिती घ्यावी. माहिती कशी वाटली कॉमेंटमध्ये कळवा. तसेच माझ्या व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.